Zunjar news Maharashtra.
Mhaswad police station best detection of the month सर्वोत्कृष्ट गुन्हे प्रकटीकरण पुरस्काराने सन्मानित. म्हसवड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सहा ते पंचवीस हा दरोड्यांचा गुन्हा म्हसवड पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. यामध्ये तक्रारदार यांना अज्ञात सहा ते सात अनोळखी लोकांनी मोटरसायकलवरून येऊन त्यांना लोखंडी रॉड तसेच बंदूक, तलवार व कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील पाच लाख बारा हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम दरोडा टाकून घेऊन गेलेबाबत तक्रार दाखल झालेली होती. या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याच्या तपासात सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि स्टाफने आरोपींच्या शोधाकरिता पेट्रोल पंप, हॉटेल, ढाबे, दुकाने, घरे अशा ठिकाणी लावलेले पंचवीस पेक्षा जास्त सीसीटीव्ही कॅमेरे तपासून तसेच तांत्रिक विश्लेषण कॅमेरे तपासून तसेच तांत्रिक विश्लेषण करून तसेच अशा पद्धतीने गुन्हे करणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपींची माहिती घेऊन अवघ्या चार तासात हा दरोड्याचा गुन्हा उघडकीस आणून या गुन्ह्यातील सर्व सात दरोडेखोरांना अटक करून त्यांच्याकडून दरोडा टाकून चोरून घेऊन गेलेले पाच लाख बारा हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम हस्तगत करून सातारा जिल्ह्यात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडुकर मॅडम यांच्या हस्ते म्हसवड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि पोलीस स्टाफला best detection of the month म्हणजेच सर्वोत्कृष्ट गुन्हे प्रकटीकरण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी नितीन तुपे, दिवड.